उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर असेनच.
जूनपासून महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला मेडिकल, इंजिनिअरिंग, लॉ, MBA सहित कुठल्याही कोर्सला एक रुपयाही फी भरावी लागणार नाही.
मित्रांनो, असं नेमकं काय घडलं की सरकारला हा निर्णय घ्यावा लागला आणि सोबतच याचा फायदा जो आहे हा कोणत्या मुलींना होईल, तर हे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघतोय. पण याबद्दल नेमकं तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. बघूया नेमकं असं काय झालं होतं की ज्यामुळं जे मुलींचं शिक्षण आहे तर ते मोफत करण्याचा निर्णय गव्हर्नमेंटनं घेतलेला आहे 2024 पासून.
फोन वाजत होता, CM. म्हटलं हां सर. ते म्हणाले की दादा, आत्ताच परभणीला एका मुलीने आत्महत्या केली आहे आणि चिठ्ठी सापडली की ज्या चिठ्ठीत ती असं लिहिते आहे की सरकार माझी 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांची निम्मी फी भरते, मेडिकल इंजिनिअरिंग सहित, अगदी डीम युनिव्हर्सिटी सहित, याबद्दल आभार, पण उरलेली निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नाहीत. 4 वेळाला मला त्यासाठी कॉलेजने, विद्यापीठाने बाहेर काढलं, त्यामुळे मी आत्महत्या करत आहे. ही खूप वाईट घटना आहे. त्यामुळे वाईट घटना काय, उद्या सकाळी 7 वाजता आपल्याला घोषणा.
परभणी शहरामध्ये घडलेली ही घटना आहे आणि त्यामुळं सरकारला हा निर्णय घ्यावा लागला. जून 2024 पासून मुलींना जे शिक्षण आहे, उच्च शिक्षण, तर ते मोफत देण्याचा निर्णय सरकारनं या ठिकाणी घेतलेला आपल्याला दिसतोय. पण हे लागू होईल का, काय वाटतंय तुम्हाला नेमकं कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता लोकमत या न्यूजपेपरमध्ये ही बातमी आलेली आहे आणि तुम्हाला सध्या स्क्रीनवर लोकमतचं जे पेज आहे बातमी आलेलं 12 फेब्रुवारीचं पेज आहे मित्रांनो, लेटेस्ट आहे. आता यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे तर ते थोडं सविस्तर आपण बघूया. बघा, यानुसार राज्यातील 20 लाख मुलींचे उच्च शिक्षण जे आहे तर ते होणार मोफत, असं या बातमीचं हेडिंग आहे. आणि लोकमत एक ट्रस्टेबल जे न्यूज आहे तर ते देत आहे हे आपल्याला माहिती आहे. आता बघा, लोकमतच्या न्यूजनुसार आपल्याला काय दिसतं नेमकं, तर जे शिक्षण आहे उच्च शिक्षण तर ते तर मोफत होणार, पण यामध्ये नेमका किती अभ्यासक्रमांचा समावेश होणार, म्हणजे कोणकोणते कोर्सेस यामध्ये असतील, तर नव्या आणि जुन्या अशा 842 कोर्सचा समावेश या मोफत शिक्षणामध्ये करण्यात आलेला आहे की ज्यामध्ये मेडिकल प्रवेश सुद्धा असतील आणि पीजी सुद्धा असेल. 842 नवे आणि जुने 842. आता यामध्ये नेमके कोणते कॉलेजेस येतील तर हे सुद्धा या न्यूजपेपरमध्ये आपल्याला दिलेलं दिसतं. पण सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की या योजनेचा फायदा नेमका कोणत्या मुलींना होईल, म्हणजे यामध्ये काही कॅटेगरीची अट असेल का, अजून बऱ्याचशा गोष्टी की ज्या आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. सुरुवातीला तर कोणत्या कॉलेजमध्ये होईल, तर खाजगी कॉलेजेस, त्यानंतर अभिमत विद्यापीठांमध्ये या योजना लागू होतील. आणि सोबतच या योजनेमुळं नेमका काय फायदा होऊ शकतो, या योजनेचे फायदे काय आहेत, तर हे सुद्धा या न्यूजपेपरमध्ये आपल्याला दिलेलं दिसतं. बघा, महाराष्ट्रातील उच्च शिक्षण घेणाऱ्या ज्या मुली आहे तर त्यांचं प्रमाण या योजनेमुळे वाढेल. कारण काय की ज्या पालकांचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी जास्त होतं तर त्यांना पूर्ण फी पडायची आणि त्यामुळं मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण जे आहे तर ते कुठेतरी घटलेलं दिसलं सरकारला, त्यामुळं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता या योजनेचा फायदा नेमका कोणत्या मुलींना होईल तर हे सुद्धा या न्यूजपेपरमध्ये दिलेलं आहे. या अभ्यासक्रमात ज्या मुलींना फायदा होईल तर त्या पालकांचं जे उत्पन्न आहे तर ते मित्रांनो 8 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. आता विषय असा येतो की सर कॅटेगरी बघा, अगोदर SC ST या कॅटेगरीला अगोदरच स्कॉलरशिप मिळत होती तर त्यामुळं त्यांचा विषय नाही, त्यांना अगोदरच स्कॉलरशिप मिळते, फी माफी होते. ओबीसी वाल्यांना 50% फी सवलत मिळायची, EWS वाल्यांना सुद्धा मिळायची, ओपन मध्ये पूर्ण फी भरायला लागायची. ओबीसी VJNT यांचं उत्पन्न जर 8 लाखाच्या वर असेल तर त्यांना पूर्ण फी लागायची. पण आता या योजनेनुसार जर समजा तुमचं उत्पन्न जर 8 लाखापेक्षा कमी असेल आणि तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये येत असाल, मग तुम्ही ओपन मध्ये असाल, EWS मध्ये असाल, OBC मध्ये, VJNT मध्ये, पण तुमचं उत्पन्न जर 8 लाखापेक्षा कमी असेल तर 100% खर्च जो आहे मुलींच्या फीजचा तर तो गव्हर्नमेंट करणार, तर असा हे न्यूज मध्ये सांगितलेलं आहे. पण तुम्हाला काय वाटतंय की यामध्ये या वर्षी 2024 मध्ये या सर्व गोष्टी होतील का? हा जो निर्णय तर हा निर्णय यानुसारच ऍडमिशन होतील का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर समजा तुम्ही ऍडमिशन प्रक्रियेमध्ये असाल मेडिकलच्या, दुसऱ्या नाही, मेडिकल ऍडमिशन प्रक्रियेमध्ये जर आपला विद्यार्थी असेल तरच चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही इतर अभ्यासक्रमासाठी जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला असेल तर सबस्क्राईब करू नका, कारण या चॅनलवर फक्त neet ug counseling संदर्भातच अपडेट असतात, इतर कोणतेही अपडेट या चॅनलवर येत नाहीत. तर त्यामुळं फक्त neet ug मध्ये जर तुम्ही असाल तरच चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण थांबतोय. Okay, bye.